युवानेते विवेक कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले आहे. संजीवन युवा प्रतिष्ठान, SMBT hospital आणि मुळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मुळे हॉस्पिटल येथे मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यास मोठा प्रतिसाद मिळाला आहे. या मोफत तपासणी शिबिरामध्ये ECG, BP, रक्त तपासणी तसेच 2D eco सारख्या आधुनिक तपासण्या पूर्णतः मोफत करण्यात आल्या. या शिबिराचा लाभ घेत 300 पेक्षा अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली. हजारो रुपये खर्चिक असणाऱ्या या तपासण्या मोफत झाल्यामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी यासाठी आयोजकांचे कौतुक केले आहे. प्रारंभी या शिबिराचे उद्घाटन संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे यांच्या उपस्थितीत पार पडले. शिबिरामध्ये सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गौरव वर्मा यांची उपस्थिती लाभली. या शिबिरात डॉक्टर DS मुळे आणि डॉक्टर संकेत मुळे यांनी रुग्णांचे स्वागत केले. उपस्थित रुग्णांना मार्गदर्शन करताना डॉक्टर वर्मा यांनी सांगितले की दैनंदिन जीवनशैली, आहार विहार व शरीराला लागणाऱ्या सवयी या आपल्या आरोग्यावर थेट परिणाम करत असतात. त्यामुळे हृदय निरोगी ठेवण्यासाठी नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि वेळेवर तपासणी करणे गरजेचे आहे. त्यांनी रुग्णांची तपासणी करत त्यांना हृदयविकारासंबंधी आवश्यक त्या वैद्यकीय सल्ल्याचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत्यू पावलेल्या देशवासियांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी राजेंद्र झावरे, पराग संधान, रवी अण्णा पाठक, राजेंद्र सोनवणे, दत्ता काले, वैभव आढाव, विशाल गोरडे, सुनील कदम, अक्षय मगर, कैलास जाधव, रोहित वाघ, नारायण शेठ अग्रवाल, प्रदीप नवले, जितेंद्र रणशूर, दीपक जपे, रवींद्र रोहमारे, कैलास खैरे, सुरेश भोई, योगेश जोबनपुत्रा, प्रसाद आढाव, सिद्धार्थ साठे, रोहित कणगरे, महेश कळमकर, दादा नाईकवाडे, राजेंद्र बागुल, गोपीनाथ गायकवाड, सतीश निकम, विवेक सोनवणे, सचिन सावंत, शामराव आहिरे, अकबरलाल शेख, फकीर मोहम्मद पैलवान, खालिकभाई कुरेशी, शाफिक सय्यद, मुकुंद उदावंत, सुशांत खैरे, सुरेश राऊत, सतीश रानडे, रवींद्र लचुरे, चंद्रकांत वाघमारे, रोहन दरपेल, सुजल चंदनशिव, गोरख देवडे, कैलास सोमासे, राजेंद्र गांगुले आदींसह तपासणीसाठी आलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
यंग लोक, यंग पिढी आहे, त्याला किती स्ट्रेस आहे कामाचा. पहिले आपण लोक बघत होते की 5-6 वाजेपर्यंत लोक घरी येत होते, पण आता लोक 10-10, 11 वाजेपर्यंत पण काम करताय. कोणाची नाईट ड्युटी आहे, कोणाला कॉल सेंटरला काम आहे, कोणाला आउट ऑफ इंडिया समजा इंटरनॅशनल ड्युटीज आहे, तर त्याला रात्री काम असतं. त्यामुळे त्याला स्ट्रेस वाढून गेला आहे. स्ट्रेस निवारणसाठी आपले 3-4 पर्याय आहे, ते आम्ही काहीतरी विचार केले पाहिजे, ज्यामुळे आपले काही एक्सरसाइज, काही गेम्स, काही योगा किंवा मेडिटेशन. सगळ्या लोकांनी ते आपले जिथे आपल्या जवळचे लोक आहे किंवा आपले संपर्क लोक येत आहे, त्याला सगळं ते बोलायचं, डिस्कस करायचं आणि असं केलं पाहिजे. बाकी आपण मग कॅम्पला जेव्हा माझ्याकडे पेशंट आले, मी सगळ्याला सांगणार आहे आणि बाकी मी आता
आज इथे आले, खूप बिझी असतात डॉक्टर वर्मा साहेब. त्यांच्याकडं खूप सगळ्या आपल्या 5-6 जिल्ह्यातून तिथं पेशंट रेफर होतात त्या ठिकाणी आणि त्यांना अजिबातच वेळ नसतो. आणि आपल्या तालुक्यातले हायेस्ट पेशंट त्यांच्याकडे रेफर होतात आणि त्यांनी सगळ्यात जास्त क्रिटिकल पेशंट म्हणजे इथं बऱ्याच वेळेस आजूबाजूला कुठेतरी ते पुढे हे झाल्यानंतर फार शेवटच्या घटकाला फार त्रास झाल्यानंतर लोक म्हणतात चला आता डॉक्टरकडे, मग त्यावेळेस ते तिथून रेफर करतात जा शिर्डीला, नाही तर कुठेतरी मग शिर्डीवर मग डायरेक्ट रेफर किंवा इतर ठिकाणी जातात, मग रेफर होऊन तिकडं SMBT ला जातात. म्हणजे असे लास्ट म्हणजे ज्याला आपण म्हणतो फार क्रिटिकल स्टेजमध्ये असतात त्या ठिकाणी जातात. आणि मग त्यावेळेस फार आणीबाणीची परिस्थिती त्या ठिकाणी असते आणि सगळं सोडून त्या ठिकाणी डॉक्टर वर्मांचं सगळं कौशल्य त्या ठिकाणी त्यांना लावावं लागतं. बऱ्याच वेळेस आपण पाहतो की मी सुद्धा डॉक्टर मुळे साहेबांकडे जा म्हणून सांगतो, बऱ्याच वेळेस घरीच लोक राहतात आणि शेवटी येतात फार, आणि मग म्हणतात डॉक्टर मुळे सांगतात भाऊ दादा ते बरं झालं, तर अर्धा तास लेट झाले असते तर प्रश्न निर्माण झाला. म्हणजे असे अनेक पेशंट आहेत ते म्हणतात काही नाही, स्वतः जज करतात की नाही मला ते ऍसिडिटी झाली असेल, काहीतरी झाले असेल, असं ते जजमेंट करतात आणि मग त्यामुळे हा सगळे प्रश्न निर्माण होतात. पण आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं आपल्याला की कशा पद्धतीने आपला आहार केला पाहिजे, कशा पद्धतीने व्यायाम केला पाहिजे. आता हे सगळे पेशंट आपण पाहतो का हे सिनियर लोक आलेले, पण आतापर्यंत ज्या फेटल केसेस आहेत या 35 ते 45 एज मधल्या जास्तीत जास्त या फेटल केसेस होतात. कारण की डॉक्टर साहेबांनी सांगितलं की जास्ती करून आता कोणी ते लॅपटॉप वरती आहे, त्याचबरोबर मोबाईल वरती आहे, इकडं आहे, एक्सरसाइज कमी झाल्या, त्यांनी ते सांगितलं. तर आज आपण ते कान देऊन ऐकलं, पण आपल्या मुलांना सुद्धा सांगितलं पाहिजे, कारण की नवीन पिढीला फार गरजेचं आहे. जुनी पिढी तरी थोडीशी काम करते. आणि या सगळ्यांचे तर किती आज आपण ती परिस्थिती पाहिली, 200 पेशंटची आज इथं आतापर्यंत जवळजवळ दोन्ही झालेली आहे. याच्यावर तुम्ही लक्षात घ्या की काय आज आपल्या हार्टची परिस्थिती काय आहे. म्हणजे एवढ्या शॉर्ट नोटीस वरती 200 जर कधी पेशंट इथं आले असते आणि डॉक्टर तेवढे आता थोडेच आहे. आता सगळ्यांचे हार्ट तपासायचे म्हणजे त्याच्यात काही सांगता येत नाही, काय बघ काय होईल, काय कोणाच्या हार्टमधून काय निघेल काय सांगता येत नाही. पण तरी सुद्धा आपण हसतमुख राहिलं पाहिजे, आपल्या डॉक्टर मुळे साहेबांकडे पाहिलं पाहिजे आणि फिट कसं राहायचं डॉक्टर मुळे साहेबांकडे आणि डॉक्टर गौरव वर्मांकडे दोघांकडे पहा, मग आपल्याकडे पाहायचं, मग आपण ठरवायचं की हे इतके फिट तर आपल्याला का बरं यांच्याकडे जावं लागतं हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आपले आदर्श कोण असले पाहिजे, हे दोन्ही यांच्या बाबतीत तरी आपण त्यांच्याकडे आदर्श म्हणून पाहिलं पाहिजे.
आज वेळात वेळ काढून आले. खरा वेळ आपल्याला त्यांचा पेशंटला तपासायचा वेळ आहे, त्यांनी वेळ दिला. डॉक्टर मुळे सरांचं तर मी मुद्दाम आभार मानत की दरवेळेस ते त्यांचा पुढाकार असतो. कोपरगावच्या शहरामध्ये जवळजवळ गेल्या 45-50 वर्षापासून त्यांची सगळ्या सर्वसामान्य 42 वर्ष झाले आज डॉक्टर मुळे सरांना या ठिकाणी. आणि ते कधी असू द्या, मी हसतच असतात. त्यांचा चेहरा पेशंट निम्मा अर्धा त्याची बरा होत असतो. म्हणजे डॉक्टर संकेत मुळेंचा एवढा माझा अजून संपर्क नाही आला, पण त्या डॉक्टर मुळे सरांचा खूप संपर्क आलेला आहे. आणि गौरव वर्मा सरांचा सुद्धा माझा बरे साई संस्थेपासून संबंध आहे. त्याच्यामुळे ते सगळे ही खूप डेडिकेटेड, आपण ज्याला म्हणतो की प्राण जीव तोडून काम करणारी माणसं, जीव ओतून काम करणारी माणसं, हा पेशंट वाचलाच पाहिजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते लढणारी माणसं. आणि अशी माणसं आज आपल्याला त्या ठिकाणी चेकिंग करतायत, त्याचा लाभ आपण घ्यावा. आपली तब्येत उत्तम राहो अशी त्या साईबाबाच्या प्रार्थना करून माझ्या शब्दांना विराम देतो.